नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील भरत सेठ काटकर कॉम्प्लेक्स, जुना मुंबई पुणे हायवे, रंगोली हॉटेलच्या समोर, कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे, पार्वती फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईलनी डबल धमाका ऑफर दिवाळी स्पेशल आणलेला आहे. तर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याचं एकमेव ठिकाण म्हणलं तर पार्वती फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. आता भव्य असं दालन या ठिकाणी ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. दिवाळी डबल धमाका ऑफर, तर या ऑफरच्या बाबत आम्ही जाणून घेत आहोत पार्वती फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईलचे मालक समीर काटकर यांच्याकडनं काय दिवाळीची डबल धमाका ऑफर आहे.
नमस्कार, मी समीर काटकर. प्रथमतः Parvati furniture and electronics and mobiles कडून आणि काटकर परिवारतर्फे सर्व आमच्या असंख्य ग्राहकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण अ, पाहू पाहू इच्छितो की आपण आपल्याकडं अ, दिवाळीनिमित्त डबल धमाका ऑफर ठेवली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत आपल्याकडं डिस्काउंट राहणार आहे आणि प्लस प्रत्येक खरेदीवरती आपण एक तुम्हाला भेटवस्तू देणार आहे. अशी आपली डबल धमाका ऑफर आहे. तर आपण पाहूया की आपल्या ऑफरमध्ये प्रथम आपण जाऊ की आपण एल ई डी टी व्हीचा एक नवीन असा डिस्प्ले, जो की प्रत्येक रेंजमध्ये आपण ग्राहकांसाठी इथं उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे आपल्याकडं hundred inch hundred inch T व्हीपासून तर बत्तीस इंची टी व्हीपर्यंत ऑल ब्रँड्समध्ये आपण टी व्ही इथं उपलब्ध करून दिले आहे. जेणेकरून अ, जसे की सॅमसंग, एल जी, अकाई, त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की जे हुंडाई, टी सी एल असे प सोनी, सॅमसंग ऑल ब्रँड्समध्ये आपण इथं ग्राहकांसाठी टी व्ही उपलब्ध करून दिलेला आहे. तर आपण पाहूया की आपल्याकडले ज्या टी व्हीमधली सिरीज आहे बत्तीस इंचापासून तर हंड्रेड इंचापर्यंत आपल्याकडे काय ऑफर आहे. तर सर, इकडे दाखवा. तर आपण पाहू शकता की इथं आपण हे बत्तीस इंची टी व्ही डिस्प्ले लावलेले आहेत. बत्तीस इंची टी व्ही ग्राहकांसाठी आपण कमीत कमी म्हणजे फक्त आठ हजार नऊशे नव्वद रुपयामधून आपण ग्राहकांसाठी बत्तीस इंची टी व्ही उपलब्ध करून दिलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं तर बत्तीस इंची टी व्हीमध्ये पण आपल्याकडे सॅमसंग, एल जी, सोनी, अकाई असे ऑल ब्रँड्समध्ये ह्या टी व्ही उपलब्ध आहे. आणि आपल्याकडे सॅमसंगची जी ब्रँडेड टी व्ही आहे, जिची मार्केट प्राईस ही सव्वीस ते सत्तावीस हजार रुपयाला पडते, ती आपल्याकडे फक्त आणि फक्त सोळा पाचशेमध्ये तो ग्राहकांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे एल जीचा टी व्ही जरी तुम्ही घेतली तर जिची मार्केट प्राईस ही एकोणतीस हजार रुपये, ती फक्त ग्राहकांना फक्त आणि फक्त सोळा हजार पाचशे रुपयात मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक आकर्षक भेटवस्तू पण फ्री आपल्याकडून मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की ही त्रेचाळीस इंची टी व्हीची रेंज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही सगळे ब्रँड त्रेचाळीसमध्ये पण आपल्याकडे अकाई, सॅमसंग, एल जी आणि सॅम सोनी अशा सर्वच ब्रँडमध्ये टी व्ही उपलब्ध आहे. जर तुम्ही त्रेचाळीस इंची टी व्ही घेऊ इच्छिता तर आपल्याकडं त्रेचाळीस इंची टी व्हीसाठी पण एक विशेष ऑफर आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही त्रेचाळीस इंचीचा टी व्ही हा कमीत कमी तेरा हजार पाचशे रुपयापासून आपण ग्राहकांना उपलब्ध करून दिला आहे आणि त्यामध्ये पण तुम्हाला एक आकर्षक भेटवस्तू आपल्याकडून भेटणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही ब्रँडमध्ये जाणार असाल तर सॅमसंग आणि एल जी कंपनीची जर तुम्हाला त्रेचाळीस इंची टी व्ही घ्यायची असेल तर ultra slim model four K ultra H D T V आपल्याकडे उपलब्ध आहे, जिची मार्केट प्राईस ही सेहेचाळीस हजार पाचशे आहे. ती ग्राहकांसाठी फक्त आणि फक्त एकोणतीस हजार पाचशे रुपयामध्ये आपण उपलब्ध करून देत आहे. ती दोन्ही पण सॅमसंग आणि एल जीमध्ये तुम्हाला फक्त एकोणतीस हजार पाचशे रुपयामध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध होणार आहे. आता आपण इकडं पाहूया की आपले जे मोठे रेंज आहे पासष्ट इंची आणि पंच्याहत्तर इंची टी व्ही. जर कोणी पंच्याहत्तर इंची टी व्ही घेऊ इच्छिता तर आपल्याकडे पंच्याहत्तर इंची टी व्ही कमीत कमी सा ग्राहकांसाठी फक्त आणि फक्त ऐंशी हजारात आपण उपलब्ध करून दिलेले आहे. पंचावन्न इंची टी व्ही जर घ्यायची असेल तर पंचावन्न इंची टी व्ही कमीत कमी मिनिमम प्राईस ही फक्त आणि फक्त एकोणतीस हजार नऊशे नव्वद रुपयापासून आहे आणि आपल्या टी व्हीवरती तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी राहणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की पन्नास इंची टी व्ही पण जर कोणी खरेदी करू इच्छित तर पन्नास इंची टी व्हीवरती पण आपल्याकडे ऑफर आहे. पन्नास इंची टी व्ही हा फक्त फक्त पंचवीस हजार नऊशे नव्वद रुपयामध्ये उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की जे आपल्याकडं वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन जर कोणाला घ्यायची असेल तर वॉशिंग मशीनची आपल्याकडं पूर्ण रेंज आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले. तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे सॅमसंगच्या सॅमसंग कंपनीचे सात दहा किलो, आठ किलो आणि सात किलो, त्याचप्रमाणे I F बीमध्ये सात किलो, आठ किलो, नऊ किलो आणि दहा किलो ऑल ऑल रेंजमध्ये वॉशिंग मशीन उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्ही लॉईड्स कंपनीचे पाहू शकता, हायरमध्ये पण आठ नऊ दहा आणि पॅनासॉनिकमध्ये पण आठ नऊ दहा. त्याचप्रमाणे एल जी एल जीमध्ये आणि वर्पूलमध्ये पण सात आठ नऊ दहा किलोची वॉशिंग मशीन उपलब्ध आहे. जर तुम्ही fully automatic wash washing machine घ्यायची असेल तर आपल्याकडं कमीत कमी रेंजमध्ये म्हटलं तर तेरा हजार पाचशेपासून तर फुल्ली ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही सेमी ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन पाहत असाल तर सेमीमध्ये पण आपल्याकडे एल जी, वर्पूल, सॅमसंग आणि ह्या ऑल म्हणजे ऑल ब्रँडमध्ये सेमी ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन उपलब्ध आहे आणि ती फक्त आणि फक्त तुम्हाला सात हजार नऊशे नव्वद रुपयामधून उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे आपण पाहू की आपले फ्रीजची रेंज, फ्रीज पण ग्राहकांसाठी आपण कमीत कमी म्हणजे एकशे नव्वद लिटरचा फ्रीज हा फक्त आणि फक्त अकरा हजार नऊशे नव्वद रुपयापासून उपलब्ध करून दिला आहे. त्यामध्ये पण जर तुम्ही फ्रीजमध्ये पाहत असाल तर आपल्याकडं बॉश कंपनीचे पण फ्रीज उपलब्ध आहे आणि गोदरेजमध्ये आपल्याकडं फुल रेंज उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आप-, एक दोनशे चा चाळीसपासून तर दोनशे बहात्तरपर्यंत तुम्ही पाहू शकता की आपल्याकडं मोठे मोठे फ्रीज आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एल जीमध्ये पाहू शकता, हायरमध्ये पण हायरमध्ये आपल्याकडे बॉटम मोटर रेफ्रिजरेटर पण आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे I F बीचे पण जे डबल डोअरचे मॉडेल आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की single door fridge single door fridge जर पाहिले तुम्ही तर आपल्याकडे सॅमसंग कंपनीचे सिंगल डोअर फ्रीज आहेत. त्याचप्रमाणे सॅमसंगचे डबल डोअर पण फ्रीज उपलब्ध आहे. सॅमसंगचा जो की फाईव्ह स्टार फ्रीज आपण आता ग्राहकांसाठी इथं उपलब्ध करून दिलेला आहे, त्याची मार्केट प्राईस ही चौतीस हजार रुपये. फाईव्ह स्टार फ्रीज हा आपण फक्त ग्राहकांसाठी फक्त आणि फक्त सोळा हजार पाचशे रुपयामध्ये सॅमसंग कंपनीचा उपलब्ध करून दिला आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की हायरमध्ये पण आपल्याकडे सिंगल डोअरचे रेफ्रिजरेटर इथं उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही जर पाहिलं पाहू शकता की आपल्याकडं जे फ्रंट डोअर मशीन्स आहेत, फ्रंट डोअर मशीन्स पण आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. फ्रंट डोअरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडं सात किलोपासून तर दहा किलोपर्यंत सर्वच रेंज फ्रंट डोअरची उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही गोदरेज कंपनीचे पण फ्रंट डोअर मशीन पाहू शकता. त्याचप्रमाणे I F बीची आहे, सॅमसंगची, एल जी आहे. जर फ्रंट डोअर मशीन आपण घेऊ इच्छिता तर आपल्याकडे कमीत कमी फ्रंट डोअर ही सत्तावीस हजार पाचशेपासून ग्राहकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे जे वॉटर कूलर आहेत, वॉटर कूलरची पण पूर्ण रेंज इथं आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. वॉटर कूलर पण जर कोणी घेऊ इच्छिता तर त्यांना आपल्याकडे उषाचे आहेत, ल्यू प्युअरचे आहेत, इलिस्टा आहे, बजाजचे कूलर आहेत आणि ऑल साईज म्हणजे हंड्रेड पंचवीस लिटरपासून तर हंड्रेड लिटरपर्यंत ऑल वॉटर प्यु वॉटर कूलर आपण इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की जे आपला होम अप्लायन्सेस सेक्शन आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये जे घरगुती उपयोगाच्या वस्तू असतात, जसे की तुम्ही पाहू शकता की गिरणीच, ज्या गिरणी आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. गिरणीची मार्केट प्राईस ही कमी जर पाहिलं तर आपण अठरा एकोणीस हजाराची गिरण आहे. वन एच पीमध्ये जर आपण घेऊ इच्छिता तर त्याची कमीत कमी आपण ग्राहकांसाठी दहा हजार नऊशे नव्वद रुपयामध्ये इथं उपलब्ध करून दिले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही टू एच पी मोटरमध्ये जर गिरण पाहत असाल तर ती आपण ग्राहकांसाठी फक्त आणि फक्त सतरा हजार नऊशे नव्वद रुपयापासून उपलब्ध करून दिले आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही पाहिले इंडक्शन शेगडी, इंडक्शन शेगडी ही आज प्रत्येक घरामध्ये वापरली जाते. आप आपल्याकडे इंडक्शन शेगडीमध्ये फ्लॅट प्लॅनचे इंडक्शन शेगडी पण आहे, त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारचे भांडे सपोर्ट करणारी इंडक्शन शेगडी पण आहे, जी मार्केटमध्ये तुम्हाला साडेचार पाच हजारापर्यंत मिळते, ती आपण ग्राहकांसाठी फक्त पस्तीसशे रुपयामध्ये इथं उपलब्ध करून दिले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की ऑल टेबल फॅन आणि त्याचप्रमाणे वॉटर प्युरिफायर, वॉटर प्युरिफायर आपल्याकडे लिव्ह प्युअर कंपनीचे वॉटर प्युरिफायर. त्याचप्रमाणे कमीत कमी जर वॉटर प्युरिफायर पाहिजे असेल तर तो आपल्याकडे फक्त पाच हजार पाचशे रुपयापासून उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इथं होम थिएटर्स वगैरे पण पाहू शकता. होम थिएटर्सवरती पण आपल्याला ऑफर्स आहेत, गॅस शेगडी वगैरे पण आहेत. त्याचप्रमाणे आपण जे आपल्या फर्निचरच्या ऑफर्स आहेत त्या आपण फर्निचरच्या दालनामध्ये पाहूयात.
मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील पार्वती फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल दिवाळी डबल धमाका ऑफर, पन्नास टक्क्यापर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. पार्वती फर्निचर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे सोफा कम बेड सोफा, या ठिकाणी मंदिर, अ, सर्वच अ, घर सजावटीचं जे फर्निचर आहे, ए, यामध्ये पार्वती फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स मोबाईलचे मालक समीर काटकर आहेत. काय विशेष ऑफर आहे?
हां, तर आपण अ, आपल्या आता फर्निचरच्या दालनामध्ये आले आहेत. फर्निचरच्या दालनामध्ये आता आपल्याला मोस्टली लागतात कपाट आणि सोफा वगैरे. तर आपल्याकडे सोफा जो थ्री सीटर सोफा हा कमीत कमी ग्राहकांसाठी आपण फक्त आणि फक्त सहा हजार नऊशे नव्वद रुपयापासून उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे तू पाहू शकता की जे मोठे लक्झरी सोफे आहेत ते पण आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. ते फक्त आणि फक्त स्टार्टिंग रेंज ही बारा हजार नऊशे नव्वद रुपयापासून ग्राहकांना उपलब्ध करून दिले. छोटे सेंटर टेबल ज्याची मार्केट प्राईस साडेतीन चार हजार रुपये जाते, ते आपण फक्त आणि फक्त ग्राहकांना दीड हजारापासून उपलब्ध करून दिले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की आपल्याकडं जे ला वुडनमध्ये आणि मेटलमध्ये सोफा कम बेड पण आहेत, ज्यांचे मार्केट प्राईस ही सतरा ते अठरा हजार रुपये आहेत. ते आपण ग्राहकांसाठी जर तुम्ही एम एसमध्ये घेत असाल तर फक्त नऊ हजार नऊशे नव्वद रुपये आणि जर वुडनमध्ये घेत असाल तर फक्त बारा हजार नऊशे नव्वद रुपयापासून उपलब्ध करून दिले. त्यानंतर मोठे एल शेप सोफाच एल शेप सोफा हा ग्राहकांसाठी आपण एकदम कमीत कमी म्हणजे बारा हजार नऊशे नव्वद रुपयापासून ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की आपल्याकडं वुडनचे डायनिंग टेबल्स इथं ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे वुडनचे सोफा सेट पण आपण ग्राहकांसाठी भरपूर रेंजमध्ये इथं आपण ठेवलेले आहेत, जे की अ, हे ड्युरेबल असतात आणि हे कमीत कमी पंचवीस ते तीस वर्ष चालतात. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की जे बेड्स बेड्स आपल्याकडं स्मॉल साईज स्मॉल साईजपासून तर किंग साईजपर्यंत सगळेच प्रकारचे बेड आपण इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जे वुडनचे वॉर्ड्रोब इथं आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. एम एस वॉर्ड्रोब इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत, जे की आपल्याकडे सुयोग कंपनीमध्ये पण आहे. ते सुयोग कंपनीचे जर वॉर्ड्रोब आपण घेऊ शक अ, घेऊ इच्छिता तर ते आपल्याकडे आपल्या ऑल कलर्समध्ये आणि ऑल साईजमध्ये उपलब्ध आहे. आणि हे एवढे हेवीत की यांची वेटिंग कॅपॅसिटी एकशे वीस किलोपर्यंत असते. त्याचप्रमाणे दुसरे वॉर्ड्रोब पण आपल्याकडं एम एसमध्ये, त्याचप्रमाणे असे स्लायडिंग वॉर्ड्रोब्स पण आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले. स्लायडिंग वॉर्ड्रोबची मार्केट प्राईस ही बावीस ते तेवीस हजार रुपये, ते आपण फक्त ग्राहकांसाठी अठरा हजार नऊशे नव्वद रुपयामध्ये इथं देत आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की आपले जे मेटल कपाटांची रेंज आहे ती त्याच्यामध्ये तुम्ही स्मॉल आणि बिग ऑल साईजमध्ये तुम्ही इथं ग्राहकां ग्राहकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे शोकेश शोकेश हे आपल्याकडं ऑल साईजमध्ये पाच बाय साडेसहा, सहा बाय साडेसहा, सात बाय साडेसहामध्ये आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले आहे. शोकेसचं मिनिमम प्राइसिंग हे आपण फक्त आणि फक्त ग्राहकांसाठी बारा हजार नऊशे नव्वद रुपयापासून ठेवलेलं आहे.
त्याचप्रमाणे आपण जे आपली वुडन रेंज आहे ती वुडन रेंज पाहूया. वुडनमध्ये आपल्याकडं एल कॉर्नर सोफा सेट आहेत, जे उ ज्यांची मार्केट प्राईस ही सत्तावीस ते अठ्ठावीस हजार आहे, ती ग्राहकांसाठी आपण फक्त आणि फक्त अठरा हजार नऊशे नव्वद रुपयापासून इथं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे जे ल आपल्याला लागतात ते ड्रेसिंग टेबल्स, त्यापर्यंत ते टेम्पल हे वेगवेगळ्या साईजमध्ये आणि ऑल ऑल डायमेन्शन्समध्ये आपल्याकडे इथं उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की जे मोठे मंदिर्स आहेत, मोठे टेम्पल्स, ते पण आपण इथं ग्राहकांसाठी ठेवलेले आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला तीन फूट, चार फूट, पाच फूट, सहा फूट ही साईज उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे सागवानी टेम्पल्स पण आपण इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या त्याचप्रमाणे जे वुडन वॉर्डरोब्स आहेत, चार फूट, पाच फूट, सहा फूट हे ऑल साईजमध्ये आणि ऑल कलर्समध्ये आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जी आपली विशेष ऑफर आहे म्हणजे एक फर्निचर सेट, जो आपण ग्राहकांच्या खूप खूप पसंतीचा असा फर्निचर सेट, जी ऑफर बत्तीस हजार नऊशे नव्वद रुपयाची आहे, ती तर आपल्याकडे आता चालूच आहे. त्याचप्रमाणे एक आपण नवीन बेडरूम सेट आणलेला आहे, ज्याच्यामध्ये कपाट आणि बेड ग्राहकांसाठी फक्त आपण एकोणीस हजार नऊशे नव्वद रुपयामध्ये ग्राहकांना उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की हे वेगवेगळे आपले sofa set three plus one plus one नवीन डिझाईन, लेटेस्ट डिझाईनमध्ये आपण इथं ग्राहकांसाठी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे वुडन एल कॉर्नर्स जे की तुम्ही पाहिलेच होते, ते पण वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आपण इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे.
दिवाळी डबल धमाका ऑफर Parvati furniture electronics and mobile यामध्ये ग्राहकांना पन्नास टक्क्यापर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. तर त्वरा करा, ही ऑफर दिवाळीची आहे आणि दिवाळीनिमित्त आपण खरेदी करत असाल, घर सजावटी असेल तर फर्निचरचा विचार करत असाल तर पार्वती फर्निचर, आणि जर इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल खरेदी करत असाल तर पार्वती फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल. तर पत्ता आणि मोबाईल नंबर.
आमचा पत्ता आहे Bharat Sheth Katkar complex, old Mumbai Pune highway, Kamshet. Mobile number आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर त्रेचाळीस. अल्टरनेट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी शून्य पाच पासष्ट सत्तेचाळीस एकोणीस. धन्यवाद.